लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रिषभ राघवला विचारत असतो की दादा, तुझा सिंधू वहिनीवर विश्वास नाही आहे का? आणि त्यावर राघव म्हणतो की माझा स्वतःपेक्षा जास्त विश्वास तिच्यावर आहे. त्यामुळे मग रिषभ विचारतो की मग तू मागाशी तेथून निघून का आला, सिंधू वहिनीची बाजू का नाही घेतली? आणि त्यावर राघव त्याला सांगतो, कारण सिंधूवर असे आरोप होतील असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं आणि मला माहिती आहे की नक्कीच काहीतरी गडबड आहे, सिंधू आपल्या सगळ्यांशी खोटं बोलतीये. त्यावर रिषभ म्हणतो की हो दादा, आणि सिंधू वहिनी आपल्याला काही सांगत नाही आहे, तर मग आपणच खरं काय आहे ते शोधून काढूयात. आणि रिषभचं हे म्हणणं राघवलासुद्धा पटतं आणि तो म्हणतो की ठीक आहे, आता खरं काय ते आपणच शोधून काढूयात. तर दुसरीकडे सिंधू अन्वीला विचारत असते की तुला असं का वाटतंय की आयुष तुला सोडून गेलाय? आणि त्यावेळी अन्वी म्हणते की सिम्मा, मला खरंच काहीच कळत नाही आहे, पण त्याला फोनही लागत नाही आहे, मॅसेजही डिलिव्हर होत नाही आहे, आमचा काहीच कॉन्टॅक्ट नाही आहे. त्यावर सिंधू तिला विचारते की तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं? अन्वी सांगते 2 दिवसांपूर्वी. तर सिंधू तिला विचारते मग तेव्हा तुला आयुषच्या वागण्या बोलण्यात काही वेगळं आढळलं का? त्यावर अन्वी सांगते की नाही सिम्मा, तो माझ्यासोबत नॉर्मली बोलत होता. आणि मग त्यानंतर ती सिंधूला सांगते की आम्ही दोघेजण रोज कॉलेजमध्ये भेटतो, चॅटिंग कॉलवरसुद्धा बोलत असतो आणि आयुष माझ्यासोबत न बोलता राहूच शकत नाही, त्यामुळे मला खूप भीती वाटत आहे, त्याला काही झालं तर नसेल ना गं? आणि ती खूपच पॅनिक होते. तर सिंधू तिला शांत करत म्हणते की अन्वी प्लीज अशा सिच्युएशनमध्ये तू एवढी पॅनिक नको होऊ, सगळं काही ठीक असेल, आपण उद्या सकाळपर्यंत वाट बघूयात आणि जर त्याचा मेसेज किंवा कॉल नाही आला तर मग आपण स्वतः त्याला शोधायला बाहेर पडू. त्यावर अन्वी म्हणते की सिम्मा मला माफ कर, पण ही सिच्युएशनच इतकी वियर्ड आहे ना की मला काहीच कळत नाही आहे. आणि त्यावेळी सिंधू तिला शांत करते आणि सांगते की तू आता या सगळ्याचा विचार करू नको, शांतपणे झोप, आपण उद्या सकाळी काय करायचं आहे ते बघूयात. आणि त्यावर अन्वी हो म्हणते आणि तेथून निघून जाते. पण ती गेल्यानंतर राघव त्या ठिकाणी येतो आणि राघवला बघून सिंधू घाबरते. राघव तिला म्हणत असतो की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, पण सिंधू म्हणते की राघव आता माझी इच्छा नाही आहे आणि ती बाजूला जाऊन बसते. तिला सतत तिचं आणि अन्वीचं बोलणं आठवत असतं, पण राघव तिच्या जवळ येतो. तो सिंधूला विचारतो की मगाशी तू बाहेर जे काही बोलली ते खरं आहे का? आणि त्यावर सिंधू म्हणते हो, ते सगळं खरं आहे, मात्र ही ते मान खाली घालून बोलत असते. त्यामुळे राघव म्हणतो की सिंधू आता हे सगळं तू माझ्याकडे बघून सांग, मात्र सिंधूत तेवढी हिंमत नसते. त्यामुळे राघव म्हणतो की जर जमत नाही तर कशाला करायचं. त्यामुळे सिंधू चिडून विचारते की कशाबद्दल बोलताय तुम्ही? आणि त्यावर राघव म्हणतो की सिंधू माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मला माहिती आहे तुला खोटं बोलताच येत नाही, मग तरीही तू खोटं का बोलते? एवढं तर मला कळते की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग प्लीज मला सांग.
मात्र सिंधू म्हणते की राघव, मी आत्ता तुम्हाला खरंच काहीच सांगू शकत नाही. मात्र राघव तिला खूप आग्रह करत असतो. तो सिंधूचा हात हातात घेत म्हणत असतो की सिंधू, जर काही प्रॉब्लेम असेल तर प्लीज मला सांग, मी तुझ्यासोबत आहे, आपण दोघे मिळून यातून मार्ग काढूयात. मात्र सिंधू म्हणते की राघव, योग्य वेळ आल्यानंतर मी तुम्हाला सगळं काही सांगेल, पण प्लीज मला माफ करा, मी आत्ता काहीच सांगू शकत नाही. आणि मग त्यामुळे राघव नाईलाजाने तेथून निघून जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळेजण होळी खेळण्यासाठी जमलेले असतात. सावी आणि विनू घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर सावी राजश्रीला म्हणत असते की आज मी खरंच खूप खुश आहे, कारण आज मी पहिल्यांदा माझ्या फॅमिलीसोबत होळी सेलिब्रेट करणार आहे. आणि त्यावर राजश्री म्हणते की आम्हीसुद्धा खूप खुश आहोत, कारण आज पहिल्यांदाच आमची नात आमच्यासोबत आहे. आणि ते ऐकून सावी खूप खुश होते. ती सगळ्यांना सांगत असते की दहीगावला मी असताना तिथे माझ्या मित्रांसोबत होळी खेळायचे, मात्र त्यानंतर ते लोक त्यांच्या फॅमिलीसोबत खेळायचे आणि आता यावर्षी मी सुद्धा खेळणार. आणि त्यावर राजश्री रत्नाकर हसून हो म्हणतात आणि तिला सांगतात की यानंतरचा प्रत्येक सण तू असाच फॅमिलीसोबत साजरा करणार आहे. आणि ते ऐकून सावी आणि विनू खूपच खुश होतात. आणि मग त्याचवेळी रुक्मिणी रेश्मा आणि रिषभला म्हणते की आता तुम्हीसुद्धा घ्या मनावर, बघितलं ना लहान मूल घरात असल्यावर कसं चैतन्य निर्माण होतं ते. मात्र त्यावर ते दोघेजण काहीच बोलत नाही. तर राजश्री म्हणते की वहिनी प्लीज आत्ता हा विषय नको. त्यावर रुक्मिणी म्हणते की अगं मी फक्त त्यांना सांगते. त्यावर राजश्री म्हणते हो वहिनी, पण माझी खात्री आहे की ते दोघेजण यावर्षी नक्की गुड न्यूज देतील. पण तरीही ते दोघेजण काहीच उत्तर देत नाही. आणि मग त्यानंतर ते सगळेजण होळी खेळण्यासाठी जातात. राजश्री मात्र आराम करत असते. तर दुसरीकडे राणी छान तयार होत असते. त्याचवेळी विभावरी त्या ठिकाणी येते. ती अचानक दरवाजा उघडून रूममध्ये आल्यामुळे राणी घाबरते. ती विभावरीला म्हणते की मम्मा हे काय आहे, येण्याआधी नॉक तर करायचं ना, जर कोणी बघितलं असतं तर. आणि त्यावर विभावरी म्हणते की तू उगाच मला अक्कल शिकवायला जाऊ नको, आजूबाजूला कोणी नाही आहे हे बघूनच मी दरवाजा उघडला आणि मुळात तू आतमधून कडी लावायला हवी होती, जर माझ्याऐवजी दुसरं कोणी आलं असतं तर. त्यावर राणी म्हणते की मला खात्री आहे इथे कोणीही येणार नाही. त्यानंतर विभावरी तिला विचारते की तू इतकी छान कोणासाठी तयार झाली आहेस? आणि त्यावर राणी लाजून सांगते राघवसाठी, कारण आज माझी आणि राघवची पहिली होळी आहे. त्यावर विभावरी म्हणते पण तुझा घटस्फोट झालाय माहिती आहे ना तुला? त्यावर राणी म्हणते हो, त्या सिंधूमुळे आमचा घटस्फोट झाला, मात्र जर आमचा घटस्फोट झाला नसता तर ही आमची पहिली होळी असती. पण बघ मम्मा, पुढच्या वर्षी मी आणि राघव एकत्र होळी सेलिब्रेट करणार आहोत. आणि ते ऐकून विभावरी खुश होते. ती राणीला विचारते मग आजचा काय प्लॅन आहे? त्यावर राणी तिचा प्लॅन हसतच विभावरीला सांगते.
आणि मग त्यानंतर ती राघवला कॉल करते आणि नाटक करत म्हणते की माझं खूप डोकं दुखत आहे, तू प्लीज घरी ये. आणि त्यामुळे मग राघव घरी जाण्यासाठी निघतो. दुसरीकडे अन्वी सिंधूला जाऊन भेटते. सिंधू तिला विचारत असते की तू इथे काय करतेस, बाहेर जाऊन सगळ्यांसोबत रंग खेळ. मात्र अन्वी म्हणते की माझा मूड नाही आहे आणि आपण आयुषला शोधायला जाणार होतो ना, मग त्याचं काय झालं? त्यावर सिंधू म्हणते की हो अन्वी, पण आत्ता आपण बाहेर नाही पडू शकत, आता सगळेजण घरातच आहेत. मात्र अन्वी खूपच पॅनिक होते, पण सिंधू तिला स्पष्टपणे सांगते की जोपर्यंत यामधून मार्ग निघत नाही तोपर्यंत तुला सगळ्यांसोबत नॉर्मलच वागावं लागेल. आणि मग ती पुन्हा एकदा अन्वीला म्हणते की खरंच मला असं वाटतं की तू लवकरात लवकर याबद्दल काकूंना सांगावं किंवा मग या बाळाचा पुन्हा एकदा विचार करावा. मात्र अन्वीला ते बाळ हवंच असतं, पण रुक्मिणीला सांगण्याची तिच्यात हिंमत नसते. त्यामुळे सिंधू तिला म्हणते की अन्वी, मी तुझ्यासोबत असेल तिथे, मात्र तुलाच रुक्मिणी काकूंना हे सगळं काही सांगावं लागेल आणि जर त्यांना लगेच काही सांगायचं नसेल तर मग मला राघवसोबत बोलायलाच हवं, कारण मी त्यांच्यापासून हे सत्य जास्त दिवस लपवू शकत नाही, कारण जर त्यांना बाहेरून कळलं ना तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि त्यामुळे मग अन्वीला काय करावं ते सुचत नाही. ती सिंधूकडून थोडा वेळ मागून घेते. तर दुसरीकडे राणी हातात रंग घेऊन राघवची वाट बघत असते. त्याचवेळी राघव घरात येतो. तर राणी मुद्दाम तिचा मोबाईल खाली फेकून देते आणि मग राघवला आवाज देत तिच्याजवळ बोलावते. त्याला सांगते की प्लीज मला माझा मोबाईल दे. मात्र तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. ती राघवला म्हणते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि ते दोघेजण बोलत असतानाच सावी त्या ठिकाणी येते. तिचा पाय अडखळतो, त्यामुळे तिच्या हातामध्ये असणारा रंग उधळतो आणि तो राघव सिंधूच्या अंगावर जाऊन पडतो. त्यावेळी सिंधूचा तोल जातो, पण राघव तिला सावरतो आणि त्यावेळी ते दोघेजण नकळतपणे एकमेकांना मिठी मारतात आणि सावीकडून उधळलेला तो रंग देखील त्यांच्या गालांना लागतो. आणि हा सगळा प्रकार बघून राणी खूप चिडते. तर सावी त्या दोघांची माफी मागून तेथून निघून जाते. त्यानंतर ते दोघेजण राणीकडे जातात. राणीने राघवला सांगितलेले असते की माझी तब्येत ठीक नाही आहे, म्हणून मग सिंधू तिला चेक करते. मात्र राणी तिला चेक करू देत नाही. ती म्हणते की आता मला बरं वाटते. त्यामुळे मग सिंधू आणि राघव बाहेर जाण्यासाठी निघतात आणि मग त्यानंतर सिंधू पुन्हा राघवला अन्वीबद्दल सांगायला जाणार इतक्यात अन्वी स्वतःच तिथे येते. ती सिंधूला म्हणते की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि ती सिंधूला घेऊन तेथून निघून जाते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, सिंधूच्या आधी राणी मुद्दाम राघवकडे जाते आणि त्याला सांगते की सिंधू नाही तर अन्वी प्रेग्नंट आहे. आणि मग त्यानंतर जेव्हा राघव याबद्दल अन्वी आणि सिंधूला विचारत असतो तेव्हा त्यांच्याजवळ माईक असतो आणि त्या माईकमुळे ही गोष्ट सगळ्यांनाच समजते. आणि मग त्यानंतर रुक्मिणी रागाच्या भरात अन्वी आणि सिंधूच्या कानाखाली मारते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.